ऐक ऐक ना, अरे आली वय. ऐक.
भैया.
हा, बोला ना.
ते आप्पा पानडी कुठं राहते इथं?
आप्पा पानडी हे काय इथं राहते.
कुठं हे घर का?
हा, ये पांढरं.
बरं बरं, धन्यवाद हा. कुठं हिंडा उन्हाचं?
हे काय गाय चारितो ना.
बरं.
ऐक.
आला आला एवढं दिवसभर खाता त्याच्या आयला तरी सारे कुरकुटून गेले. काजू बदामचा खोराक लावू तुम्हाला. हा, कुठं असतं काय? काय, यावेळेस आहे ना.
भाऊ, ओ आप्पा, ओ आप्पा.
ओ.
अहो, काय तुम्हाला किती वेळ सापडितोय आप्पा?
काय झालं?
अहो आम्ही नेमकं तुम्हाला सापडावं का पाण्याला सापडावं?
अरे मग माझं नाव सांग ना मला. तुला इथं कोणी आणून सोडलं असं माझं नाव जरी सांगितलं असं तरी काय करायचंय?
बरं ऐका ना, बसून बोलू ना आपण.
आता बस या टायमाला संध्याकाळी.
अहो तसं नाही, काम होतं तुमच्याकडं.
काय?
आपल्याला पाणी पाहायचं होतं.
पाणी पाहिजे का?
हा.
चला ना मग दाखवतो ना.
हा राव, चला चला मग पटकन चला.
बरं थांबा एक मिनिट थांबा इथं.
हा,
आज बाजार आहे, मी पिशा घेऊन येतो, तुम्हाला बाजार करायचा आहे, तसं तुम्हाला पाणी बी दाखवतो. आहे की नाही?
बरं चला ना. हा.
तर पिशा घेऊन आलो मी, थांबा.
मी त्या आले मला इथं थांबिलं जस काय तुम्ही सारा घर उचकिणार होतो. नेमकं काय करते कोंबडी? चला ना.
चला चला चला. सायकल तुमचीच आहे का?
हा आपलीच घ्या.
घ्या मग,
हा.
तुम्हीच घ्या, तुम्हीच घ्या. इकडे वर जायचं आपल्याला.
कुठं इकून का इकून?
हा इकडून या वाट्यानं जायचंय.
चला.
थोडं फिरायची गरज नाही. लहान पोरं जरी सांगितलं असतं ना की आप्पा पाण्याने कुठं राहतो, हा त्यांनी घरापर्यंत आणून सोडलं असतं.
हा. हा होय.
हा मग आपला माहित नाही तुम्हाला इतिहास आपला काय?
हा, मग माहित असतं पहिलेच म्हणलं असतं मी.
अहो ते राजस्थानमध्ये ते मॅटर झालं होतं मागं, मी त्यांना सांगितलं होतं इथं बघू नका म्हणून.
हा.
आता काय झालं, गेली गाडी पाण्यात.
हा होय.
हा मग आपण सांगितलं त्यांना इथं घेऊ नका म्हणून पाणी.
बापरे.
हा बस चला आता टपक्यान मला आता बाजार करायचा आहे. तू पहिले पाणी दाखवतो तुम्हाला आणि मग बाजार करू आपण.
ना एक काम करा, चला माय माग माग.
अहो अहो, तुम्ही कुठं पुढे झाले, टाकला मागून.
वर चढा ना काय?
अहो, इकडे कुठं पाणी आहे?
काय बेटे, तुम्हाला गाड्या चढीत ना आता. काम करा, सायकल इथं उभी करा, पुढं टोल ना काय टोल फाडावा लागेल आपल्याला.
हा.
हा, पडून द्या, पडून द्या, काय नाही.
बरं, राहू दे.
काय कोण नेत नाही, काय गेली तर गेली, नवीन घेऊ आपण. चला. हा, आपण खोटं नसतं बोलत भाऊ कधी. हा. हे इथं हे जरा जवळ आहे, चला.
अहो, इकडं कुठं माझ्या वावरात बघितलं असतं पाणी.
चला ना तुम्ही, तुम्हाला पाणी पाहिजे ना.
हम्म.
आपण लय जणांना पाणी दाखवलेलं आहे.
हा होय.
हा, आपण फेलच जात नाही कधी.
त्याच्यामुळे तुमच्याकडे आलो मी.
रिझल्ट 100%. हा, आपल्या नावावर माणसं ओळखीत येत.
मग आपल्याला दिसेल ना पाणी?
सगळं दिसन हो, तुम्ही चला ना. हा, तुम्ही आल्याशिवाय कसं काय दिसन तुम्हाला?
अजून किती लांब आहे?
हे इथं जवळ आहे.
तुम्ही गुडघे साथ देत नाही, त्याच्यामुळे सायकल आणलीत मी. किती लांब आहे अजून?
नाही, गुडघे साथ नसन देत तुमचे आता. पहिले जवानी जरा जास्तच कुस्त्या खेळलेली दिसते तुम्ही, मग त्यामुळे गुडघे तुमचे काम नाही आता. हा.
किती लांब आहे अजून?
हे काय आलंय जवळच आहे. या इकडे खाली या बा, हे समोर दिसतंय का तुम्हाला?
हा.
या बा हे पाणी, या बा हे पाणी पहा बरं, कसं काय दिसतंय पाणी? ऐक नाही चांगलं ऐक नाही बघा बरं.
पक्की झक मारली गाड्या. अहो हे पाणी नाही बघायचं मला, माझ्या वावरातलं पाणी बघायचं, हे जमिनी खालचं.
तुम्ही तर म्हणलं पाणी दाखवा म्हणून, हे काय पाणी?
अरे माझ्या वावरात बघायचं, जमिनी खालचं पाणी, बोर घ्यायचा मला.
अय भाऊ, तसले धंदे काय आपण केले नाही ना, आपण करीत नाही. आपल्या आजीने पाहिलं होतं का जमिनीत पाणी?
काय आप्पा तुमचं नाव ऐकून आलो तर आम्ही इकडं.
तुम्ही म्हणे पाणी दाखवा, दाखिल ना तुम्हाला पाणी.
हे काय ह्याचं पाणी, हे आम्ही दररोज बघतोय विहिरीत.
ते धंदे आपण नाही करीत, तसं जमले नाही आपल्याला धंदे कधी आणि आपण करीत नाही.
ह्यो धंदा करू नका तुम्ही.
पाहुणे रागला का माणूस? हा हो, आता तर ते पाणी येतोय म्हणे पाणी.
मग काय तुम्हाला म्हणलं जमिनी खालचं पाणी दाखवा, तुम्ही हे पाणी दाखवू राहिले.
अहो, आमचा पोटा पाण्याचा प्रश्न आहे की हो. तुम्ही असं थोडीच म्हणले आम्हाला जमिनी खालचं पाणी दाखवा. तुम्ही म्हणे पाणी दाखवा, आम्ही दाखील तुम्हाला पाणी.
पक्की झक मारली आणि तुमच्याकडे आलो आम्ही. हे काय ह्याला करता खोटा नाटा धंदा तुम्ही?
खोटा नाटक काय याचा? तुम्ही म्हणले का आम्हाला जमिनी खालचं पाणी पाहिजे म्हणून?
आमचं चुकलं, आता जाऊ द्या.
बस चला, मला बाजार सोडा, बाजार करायचा आहे. अहो, येऊ द्या ना मला बाजारात.
तू तिकडे तुला आता चल मला आला ह्याल्या आणि पाणी वाहून गेला.